नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या 3 ऑक्टोबर 2024 नवरात्रीची सुरुवात म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस घटस्थापना. घटस्थापना अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, संकल्प, त्याचबरोबर घटस्थापना करत असताना कोणते कोणते मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत, कुलदेवीच्या टाकावर अभिषेक करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, तुमच्याकडे कुलदेवीचा टाक नसेल तर तुम्ही घटस्थापना करू शकता का आणि करू शकत असाल तर ती कशा पद्धतीने करायची, त्याचबरोबर घटस्थापना झाल्यानंतर कोणत्या कोणत्या आरत्या आपल्याला करायच्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं की घटस्थापना केल्यानंतर देव जे आहेत ते हलवावेत का, रोजची देवपूजा जी आहे ती करावी का, त्याचबरोबर शुभ मुहूर्त वेळ सांगणार आहे. आता या दोन शुभ मुहूर्त सांगणार आहे. या दोन्ही शुभ मुहूर्तामध्ये जर तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर तुम्ही नंतर केली दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तरी सुद्धा चालू शकतं, काहीही हरकत नाही. पण बऱ्याच जणांचं असतं की आम्हाला मुहूर्तामध्ये करायची आहे, तर त्यामुळे तुम्हाला दोन मुहूर्त सुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर तुमचं जे धान्य आहे ते व्यवस्थित आणि भरगच्च उगवण्यासाठी ते कशा पद्धतीने पेरायचं आहे या गोष्टीसुद्धा शेअर करणार आहे. आणि यासोबतच अजून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या अगदी घटस्थापनेसंदर्भात प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सर्वात अगोदर घटस्थापना जी आहे, मी या व्हिडिओमध्ये काय सांगत आहे किंवा तुम्ही अजून यूट्यूबवरती कोणते व्हिडिओ बघत आहात त्यानुसार घटस्थापना करण्याऐवजी तुमच्या कुळाचाराप्रमाणे पारंपरिक तुमच्याकडे कशा पद्धतीने घटस्थापना केली जाते त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करा. जे आपले सगळे सणवार आहेत, व्रतवैकल्य आहेत, हे आपण आपापल्या कुळाचाराप्रमाणे आपापल्या घराण्याच्या रूढी परंपरेप्रमाणे ज्या पद्धतीने ते केले जातात, साजरे केले जातात त्याच पद्धतीने ते आपण करायचे असतात. आणि आपल्या रूढी परंपरा पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे करू शकता. आणि हे व्हिडिओमधील जी माहिती वगैरे आहे हे एक नॉलेज म्हणून आपण घेऊ शकतो. किंवा एखाद्यांना असं असतं की त्यांच्या घरातली मोठी मंडळी वगैरे कोणी नसतात, मग सांगणारं कोणी नाही, तर अशा वेळेला तुम्ही व्हिडिओतलं बघून किंवा ऐकून केलं तरी चालेल. पण जेव्हा तुमच्या घरामध्ये थोर मोठी मंडळी आहेत तर त्यांना विचारून तुमच्या कुळाचाराप्रमाणे करण्यालाच तुम्हाला प्रथम प्राधान्य द्यायचं आहे. सर्वात अगोदर तुम्ही देवघराच्या तिथेच किंवा देवघरासमोर जागा नसेल आजूबाजूला तर थोडंसं दूर जिथे कुठे तुमच्या घरामध्ये जागा आहे तिथे तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापना करण्यासाठी ती जागा अगोदर स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं की सकाळी सगळं आवरलं की अगोदर घटस्थापना करून घ्यायची आणि त्याच्यानंतर देवपूजा वगैरे बाकीचे कामं करायची, ही चूक करायची नाही. सर्वात अगोदर तुमचं घर जे आहे या दिवशी स्वच्छ झाडून घ्यायचं आहे, सडा मारून घ्यायचा आहे, तुम्ही फ्लॅटमध्ये वगैरे राहत असाल तर पाणी स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. दारामध्ये छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं, झेंडूच्या फुलाचं तोरण लावायचं आहे. दरवाजावर कुंकवाने किंवा हळदीने जे तुम्ही ओम स्वास्तिक काढता ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. देवासमोर दिवा, धूप, अगरबत्ती सगळं झाल्यानंतर मग आपल्याला घटस्थापना करण्यास सुरुवात करायची आहे. त्याच्याही अगोदर तुमच्या घरामध्ये आजे सासू सासरे, तुमचे सासू सासरे वगैरे जे कोणते असतील त्यांना जर आपण नमस्कार करून या गोष्टी केल्या तर सोन्याहून पिवळा आहे. आता जिथे आपण चौरंग वगैरे ठेवलेला आहे त्याच्यासुद्धा आजूबाजूला रांगोळी काढून घ्यायची आहे. त्या चौरंगावर एक लाल वस्त्र अंथरायचं आहे. तुमच्याकडे तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो तुम्हाला सर्वात अगोदर भिंतीला टेकवून ठेवायचा आहे. कुलदेवीचा फोटो नसेल तर काही हरकत नाही. सर्वात अगोदर तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. आता इथे बरेच जण चूक काय करतात की जो अखंड दिवा आहे तो लावतात, पण आपल्याला आत्ताच अखंड दिवा लावायचा नाहीये. अखंड दिवा जो आहे तो आपली घटस्थापना झाल्यानंतर लावायचा आहे. का लावायचा आहे? कारण अखंड दिवा एकदा लावला की तो हलवायचा नसतो. मग आपण अगोदर अखंड दिवा लावला तर घटस्थापना करताना आपल्या हाताला वगैरे पोळू शकतं किंवा तो दिवा आपल्याला हलवावा लागू शकतो, पण अखंड दिवा तर हलवला जात नाही. म्हणून जो साधा निरांजनमध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि अखंड दिवा जो आहे तो घटस्थापना झाल्यानंतर लावायचा आहे. त्याही पेक्षा अगोदर मी तुम्हाला मुहूर्त सांगते. पहिला मुहूर्त जो आहे तो आहे सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत. या वेळेमध्ये मला वाटतं खूप कमी जणांना घटस्थापना करणं शक्य होईल, पण या वेळेमध्ये तुम्हाला करणं झाली नाही या मुहूर्तामध्ये तर दुसरा सुद्धा एक अभिजात मुहूर्त आहे, तो आहे सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपासून ते 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत. या दोन मुहूर्तामध्ये जर तुम्हाला घटस्थापना करणं झाली नाही तर तुम्ही इतर वेळेमध्ये सुद्धा करू शकता, काहीही हरकत नाही. आता हे मुहूर्त आपण बघितले. तर दिवा आपण साधा लावून घेतला. त्याच्यानंतर काय करायचं आहे, दिवा लावून घेतल्यानंतर तुम्हाला अगोदर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा घटस्थापना करण्यापूर्वी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचा आहे. सुरुवातीला आचमन करायचं आणि त्याच्यानंतर संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर सुरुवातीला आपल्या उजव्या हाताला त्या चौरंगावर 2 विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, तांदूळ ठेवायचे, त्या तांदूळावर हळद कुंकू वाहायचं आहे आणि त्यावर एक सुपारी ठेवायची आहे गणपती बाप्पा म्हणून. ही सुपारी सुरुवातीला ताम्हणामध्ये घ्यायची, 5 पळी त्यावर पाणी टाकायचं, ओम गण गणपतये नमः म्हणून, आणि स्वच्छ पुसून त्यानंतर त्या विड्याच्या पानावर तुम्हाला गणपती बाप्पा म्हणून ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, एखादं लाल फूल अर्पण करायचं, साखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आता यानंतर काय करायचं की तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे घटस्थापना कशामध्ये किंवा कशावर करण्याची पद्धत आहे, जसं की एक ताट त्यावर पत्रवाळी ठेवून किंवा दुर्डी ठेवून कसं आहे जे तुमच्याकडे आहे परंपरेनुसार त्या पद्धतीने तुम्हाला घट स्थापन करायचं आहे. आता देवीचा जर मागे तुम्ही भिंतीला टेकून तुमच्या कुलदेवीचा फोटो ठेवला असेल तर त्याच्यासमोर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करून तुम्हाला जे घटाचं जे तुमचं साहित्य आहे पत्रवाळी किंवा जो दुर्डी आहे ती तुम्हाला त्याच्यावरती ठेवायची आहे. त्याच्या खाली तुम्हाला एक ताट आवर्जून ठेवायचं आहे, कारण पाणी खाली डायरेक्ट पडून त्या कापड जे आहे ते भिजून जाऊ नये यासाठी. आणि मागे जर तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो नसेल तर मग तुम्ही मध्यभागी थोड्याशा अक्षदा ठेवून थोडेसे तांदूळ त्याच्यावर हळद कुंकू वाहून हे जे घट आहे तो ठेवायचा आहे. आता बरेच जण इथे काय चूक करतात की ते म्हणजे एका पातेल्यामध्ये वगैरे जी वावरी आहे, वावरी म्हणजे माती, तर ती घेतात आणि त्याच्यामध्ये सगळे जे सप्तधान्य आहेत, पंचधान्य आहेत किंवा बरेच जण नऊ धान्य घेतात ते मिक्स करतात आणि हे डायरेक्ट त्या पत्राळीमध्ये किंवा जी दुरडी असते त्यामध्ये टाकतात. तर असं करू नका, असं केल्याने तुमचा घट जो आहे तो व्यवस्थित उगवणार नाही, तो पिवळा पडू शकतो किंवा विरळ विरळ काही उगवेल धान्य, काही उगवणार नाही, या पद्धतीने होऊ शकतं. आता तुमच्या परंपरेनुसार तुमच्याकडे 5 धान्य घेण्याची पद्धत आहे, 7 धान्य घेण्याची पद्धत आहे का 9 धान्य घेण्याची पद्धत आहे, कोणकोणते धान्य घेतले जातात हे तुमच्या तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर माहीत नसेल कोणतं घेतात काय तर याचे व्हिडिओसुद्धा चॅनलवर आलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता आणि त्या पद्धतीने करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, जे आपण घटासाठी पत्राळी किंवा दुरडी घेतलेली आहे त्याच्यामध्ये पहिला मातीचा जो थर आहे तो तुम्हाला 2 इंचापर्यंत म्हणजे आपलं हे जे तर्जनी बोट असतं ते सुरुवातीचे 2 जे आपले हे असतात बोटाच्या रेषा, तर तिथपर्यंत 2 इंचापर्यंतची माती त्याच्यावर आपल्याला टाकायची आहे, पसरून घ्यायची आहे. आता ही जी घटासाठी आपण माती घेतोय तर ही चाळून घ्यायची नाहीये माती किंवा ही खूप चिकणी माती घ्यायची नाहीये. आता तुम्ही शहरामध्ये वगैरे राहता तर तुम्हाला रानातली वगैरे माती मिळणं खूप अवघड आहे. मग तुम्ही नर्सरीमधून वगैरे जर माती विकत आणली तुम्ही लालही माती घेऊ शकता किंवा काळीसुद्धा माती घेऊ शकता. तर अशा चिकणी माती, चाळलेली माती जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी वाळू मिसळू शकता, वाळू म्हणजे रेती मिसळू शकता किंवा तुमच्या आजूबाजूला जे खडे असतात ना मोठे मोठे, छोटे मोठे जे खडे असतात ते थोडेसे खडे आणायचे आणि ते त्याच्यामध्ये मिक्स करायचे, म्हणजे ती माती जी आहे ना ती भुरभुरीत होईल, म्हणजे त्या मातीचा चिखल होणार नाही जेव्हा त्याच्यावर आपण पाणी शिंपडू तेव्हा, आणि तुमचं धान्य जे आहे पेरलेलं ते व्यवस्थित उगेल. म्हणून या घटासाठी भुरभुरीत माती जी असते ती आपल्याला घ्यायची आहे. आता माती आपण सुरुवातीला व्यवस्थित पसरवून घेतली, त्याच्यानंतर काय करायचं, पहिला हा थर मातीचा पसरवून घेतला की अगोदर जो घट आहे तो आपल्याला मध्यभागी ठेवून घ्यायचा आहे. अगोदर सगळं धान्य पेरायचं आणि त्याच्यानंतर घट ठेवला तर काय होतं की त्या घटाखाली अर्ध धान्य जातं आणि मग व्यवस्थित उगवत नाही. त्याच्यामुळे धान्य पेरण्याच्या अगोदर मध्यभागी घट ठेवायचा पहिला मातीचा थर दिल्यानंतर. आता इथे सुद्धा प्रश्न येतो की ताई घट कोणता घ्यायचा, मातीचा घ्यायचा की आमच्याकडे तांब्याचा पितळेचा कलश आहे तो घ्यायचा. तर हे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्याकडे पूर्वीपासून रूढी परंपरागत काय घेतलं जातं तेच तुम्हाला घ्यायचं आहे.
ते तुम्हाला घट जो आहे त्याच्यावर ठेवायचा आहे. आणि तो घट ठेवल्यानंतर जे सप्तधान्य आहे किंवा 5 धान्य आहे, जे धान्य तुमच्याकडे जेवढे घेतले जातात ते सगळे एकत्र मिक्स करायचे आणि ते धान्य हलक्या हाताने तुम्हाला त्या घटाला गोल पसरवून घ्यायचे आहेत. आणि हे पसरवल्यानंतर धान्य दाबायचे नाही, मातीमध्ये घट्ट दाबायचे नाही, हलक्या हाताने फक्त आपल्याला ते पसरवून घ्यायचे आहेत. हे पसरवून घेतल्यानंतर परत एक दुसरा हलक्या हाताने मातीचा थर जो आहे तो तुम्हाला त्याच्यावरती टाकायचा आहे. आणि याच्यानंतर सुद्धा तुम्हाला हाताने ती माती दाबायची नाही, ते धान्य दाबायचं नाहीये. हे दुसरा थर पसरून झाल्यानंतर तुम्हाला त्यावर पाणी शिंपडून घ्यायचं आहे. पाणी टाकायचं नाही, फक्त शिंपडून घ्यायचं आहे एखाद्या फुलाने, ती माती ओली होईपर्यंत. त्याच्यातून खाली पाणी येईल इतकं पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी तुम्ही टाकाल तर तुमचा घट व्यवस्थित उगवणार नाही. ही झाली आता धान्य पेरण्याबाबतची संपूर्ण माहिती. आता मध्यभागी जो आपण घट किंवा कलश ठेवलेला आहे त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू टाकून घ्यायचं आहे, 1 रुपयाचं नाणं, 1 सुपारी, 1 फूल टाकायचं आणि त्यावर 5 विड्याची पानं ठेवायची आहेत. विड्याची पानं नसतील तर तुम्ही 5 आंब्याची पानं ठेवली तरीही चालतील आणि यावर एक नारळ ठेवायचा आहे. आता बऱ्याच जणांकडे यावर नारळ ठेवला जातो, बऱ्याच जणांकडे ठेवला जात नाही. तर तुमच्याकडे परंपरेनुसार काय केलं जातं ते तुम्हाला करायचं आहे. ही झाली आपली घटस्थापना. नंतर याला हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करून धूप दीप तुम्हाला सगळं दाखवायचं आहे. आता याच्या समोर 2 विड्याची पानं ठेवायची आहेत, त्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्याच्यावर तुम्हाला हळद कुंकू अर्पण करून तुमचा जो कुलदेवीचा टाक आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. कुलदेवीचा टाक तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला तुमची कुलदेवी स्वरूप मानून एक सुपारी त्यावर ठेवायची आहे. म्हणजे तुमच्याकडे कुलदेवीचा टाक नसेल तरी सुद्धा तुम्ही घटस्थापना करू शकता. त्या विड्याच्या पानावर एक सुपारी तुम्ही कुलदेवी स्वरूप मानून ठेवू शकता. पण तो कुलदेवीचा टाक ठेवण्यापूर्वी किंवा टाक नसेल तर सुपारी ठेवण्यापूर्वी त्या कुलदेवीच्या टाकावर किंवा सुपारीवर तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला मंत्र माहीत असेल तर तो म्हणायचा आहे, पण बऱ्याच जणांना माहीत नसतो, तर अशा वेळी आपण नवार्णव मंत्र म्हटला तरी सुद्धा चालतो. नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हा मंत्र जो आहे जेव्हापासून आपण अगदी ही आपलं धान्य पेरणं किंवा जेव्हा आपण सुरुवातीला दिवा लावून घेतला, चौरंग ठेवला, दिवा लावून घेतला, तेव्हापासून आपल्या मुखामध्ये आपल्याला हा जो नवार्णव मंत्र आहे तो चालू ठेवायचा आहे किंवा तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल तो तुम्हाला मनातली मनामध्ये चालू ठेवायचा आहे, कंटिन्यू म्हणायचा आहे. आता ही घटस्थापना झाली, समोर आपण कुलदेवीचा टाक वगैरे ठेवला तर त्या कुलदेवीच्या टाकाला सुद्धा नंतर हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करायचं, लाल फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहेत, नमस्कार करायचा आहे आणि काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल क्षमासुद्धा मागायची आहे. आता वेळ येते ती म्हणजे अखंड दिवा प्रज्वलित करणं. इथे सुद्धा प्रश्न येतो की अखंड दिवा कशामध्ये लावावा. आजकाल तर आपण एवढं ऑनलाईन बघतो यूट्यूबवरती की हा दिवा घ्या, अखंड दिवा म्हणून तो दिवा घ्या, असा घ्या, तसा घ्या.
पण असं नाही. अखंड दिवासुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे, तुमच्या घराण्यातील रूढी परंपरेप्रमाणे तुमच्याकडे कोणत्या पद्धतीचा दिवा लावला जातो त्याच पद्धतीचा दिवा घ्यायचा आहे, त्याच पद्धतीची वात तुम्हाला घ्यायची आहे आणि अखंड दिवा जो आहे ना तो प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा संबंधित संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. इथे काही सांगणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आता जो आहे तो तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि जिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे तिथे अगोदर तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे, त्या तांदूळाचं अष्टकमलदल काढून घ्यायचं किंवा स्वास्तिक काढायचं किंवा तांदळाची रास ठेवून त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यावर तुम्ही अखंड दिवा लावला तरीसुद्धा चालतो. तर आता कसं आपण शेवटीला अखंड दिवा लावला तर आपल्याला अखंड दिवा हलवण्याची गरज पडत नाही. अखंड दिव्याची काजळ येऊ नये म्हणून काय करायचं, अखंड दिवा शांत झाला तर काय करायचं, अखंड दिवा विजू नये म्हणून काय करायचं, हे सगळे व्हिडिओ चॅनलवर आहेत. आणि आपलं हे जे धान्य पेरलेलं आहे ते सुद्धा चांगलं उगवावं यासाठी बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत सांगितलेला व्हिडिओसुद्धा चॅनलवर आहे. नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास जे आहेत ते कशा पद्धतीने करायचे, काय खायचं काय खायचं नाही, हे सुद्धा व्हिडिओ चॅनलवर आहेत. चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकता, बरीचशी माहिती त्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळू शकते. आता या पद्धतीने अखंड दिवा लावल्यानंतर आपली पूजा जी आहे ती संपन्न झालेली आहे. आता आपल्याला आरती करायची आहे. तर आरती सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी ही आरती जी आहे ती आपल्याला म्हणायची आहे. आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सुद्धा आरती माहीत असेल तर ती सुद्धा तुम्ही म्हणू शकता. पण तुम्ही समजा सुरुवातीला गणपतीची आरती म्हटली, त्याच्यानंतर तुम्ही दुर्गे दुर्घट भारी म्हटली आणि त्याच्यानंतर तुमच्या कुलदेवीची म्हटली, तर त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदैवताची एक आणि तुमच्या गुरूंची म्हणजे स्वामींची किंवा दत्त महाराजांची किंवा विठ्ठलाची एखादी आरती तुम्हाला म्हणावी लागेल. 5 आरत्या म्हणाव्या लागतील, कारण का की त्या 3 आरती होतील. मग त्याच्यानंतर अजून 1 किंवा 2 आरती म्हणून आपण 5 आरत्यासुद्धा करू शकतो. किंवा तुम्ही फक्त गणपतीची आणि दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हटली तरीसुद्धा चालू शकतं, काहीही हरकत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना जी आहे ती करायची आहे. I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तरीसुद्धा काही प्रश्न असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये विचारा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. नमस्कार.